हॅलो हाय नमस्कार. तर पुन्हा एकदा Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची ते पाहिलं आहे. तर आता ह्या त्याच ब्लाऊजची स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात अगोदर आपण पाठीमागच्या साईडला गळ्याचं मार्किंग आहे ते करून घेऊया. जो आपल्याला मापाला ब्लाऊज दिलेला असतो त्या मापाच्या ब्लाऊजवरून या पद्धतीने मी गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अडीच इंच या पद्धतीने गळ्यासाठी मार्किंग करून घ्यायचं आहे आणि बॉक्स तयार करायचा, त्यामध्ये गोल आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने एक नॉर्मल सिंपलशी पद्धत आहे. खूप सोप्या पद्धतीने हा ब्लाऊज कट झालेला आहे आणि बसणार देखील खूप मस्त आहे. तर त्यासाठी व्हिडिओवर नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर करा. तर आपला गळा कट करून झालेला आहे. आता आपण याला पाठीमागच्या साईडने एका इंचाची दुमडून टिप मारणार आहोत. एक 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 इंच मेजरमेंट घेऊन आपण या पद्धतीने याला टिप मारायची आहे. हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे साधा, त्यामुळे याला आपल्याला या पद्धतीने दुमडून एका इंचाचं बघू शकता तुम्ही मार्किंग एकदम व्यवस्थित परफेक्ट आपलं आलेलं आहे मेजरमेंट. मला सवय झालेली असल्यामुळे मार्क मेजरमेंट घेण्याची एवढी गरज पडत नाही. डायरेक्ट आपण फोल्ड केलं की तेवढं आपल्या लक्षात येतं एक इंच किती घेतल्यानंतर एक इंच कापड होईल. त्यानंतर इथे आपल्याला दोन्ही साईडला टक्स मारून घ्यायचे आहे. टक्स मारण्यासाठी खालच्या साईडने अर्धा इंच आणि वरती तिरकस असं घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला त्याच पद्धतीने आपण टक्स मारून घेणार आहे. तर बघू शकता मी मेजरमेंट घेऊन तुम्हाला देखील दाखवते. तर चार इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे उभा. दोन्ही साईडला त्याच पद्धतीने टक्स मारायचे आहेत. खालच्या साईडने अर्धा इंच कापड धरायचं आहे आणि वरती चार इंच तिरकस घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण चेक करायचं आहे आपले बरोबर आलेले आहेत का दोन्ही टक्स. तर आपले बरोबर आलेले आहेत. तर आपला पाठीमागचा पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. तर आपण ह्या साईडला ठेवून देऊया आणि आता नंतर आपण पुढच्या साईडला जॉईन करायला घेऊयात. तर आपल्याला पुढच्या साईडसाठी फ्रंट आणि कटोरी जॉईन करायची आहे. तर मी हे दोन्ही या पद्धतीने एक साईडला क घेतलेले आहेत आणि आपला मेजरमेंटचा जो ब्लाऊज आहे तो देखील घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपला फ्रंट आणि बॅक जोडून झालेला आहे. आता आपल्याला बाह्या आणि गळ्याची पट्टी जोडायची, तर ते देखील आपण आता जोडून घेऊयात. तर या पद्धतीने एका इंचाची मी गळ्याची पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे एक इंच. आणि या पद्धतीने तिरकस साईड जी आहे त्या साईडने आपल्याला तिरकस टीप मारायची आहे, म्हणजे आपली जी पट्टी आहे ती सरळ होईल.
या पद्धतीने बघू शकता ही आपली पट्टी आर ए बी कपड्यामध्ये जॉईंट झालेली आहे. तर खेचल्यानंतर आपल्याला ती अलगद खेचू शकते. तर या प अशा पद्धतीने पट्टी काढल्यानंतर आपला जो गळ्याचा शेप आहे तो एकदम व्यवस्थित येतो आणि जो शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो तो देखील बऱ्यापैकी कमी होतो या पद्धतीने जर गळ्याची पट्टी पण यूज केली तर. तर याला मी दुमडीने एक टिप मारून घेतली पूर्ण पट्टीला आणि आता आपण ही जोडणार आहोत ब्लाऊजला. तर ब्लाऊजला जोडताना डावीकडल्या साईडने जी पट्टी आहे ती वरती ठेवायची आहे आणि टिप मारून घ्यायची आहे पूर्ण ब्लाऊजला. वरची पट्टी खेचत नॉर्मल खेचत खेचत टिप मारायची आहे. तर एकदम व्यवस्थित अशी आपली टिप येणार आहे खेचल्यानंतर. पट्टी पूर्ण याला जॉईन झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरून दाब टिप देऊन घ्यायचा आहे. तर आणि सिंपल असा गोल गळ्याचा दुमडायचा आहे दोन वेळा आणि गोल गळा रेडी करायचा आहे. तर आपला इथे गळा जो आहे तो रेडी झालेला आहे. आता आपल्याला इथे स्लीव्ज अटॅच करायचे आहेत. तर स्लीव्जसाठी आपल्याला बंद बाजूकडून या पद्धतीने दुमडून एक इंच खाल्ल्या साईडला टिप मारायची आहे एका इंचावरून, कारण तिथे आपली हातशी नंतर हातशिलाई येणार आहे, त्यासाठी एक इंच दुमडून आपल्याला टिप मारायची आहे. तर पूर्ण याला टिप मारून घेतली. त्यानंतर मधून कट करून दोन स्लीव्ज वेगवेगळ्या करायच्या दोन्ही बाह् बाह्यांसाठी. तर या पद्धतीने आता मी मधून कट करून घेतल्या. दोन स्लीव्ज आपल्या इथं रेडी झालेले आहेत.
तर त्यासाठी आपण ब्लाऊज घेऊयात.
आता आपल्याला हे ब्लाऊजला अटॅच करायचे आहे.
आणि स्लीवला जो आतल्या साईडचा मुंडा कट केलेला आहे तो पुढल्या साईडला आपल्याला अटॅच करायचा असतो. तर चेक करून घ्यायचा आहे, जो कमी मुंडा आहे म्हणजे जास्त कट झालेला तो पुढल्या साईडला आला पाहिजे आणि जास्त जो मुंड्याचा आकार आहे तो पाठीमागे आला पाहिजे. त्यामुळे आपला जो काकेत जो घोळ येतो, चुन्या पडतात त्या पडत नाहीत. तर त्यासाठी हे लक्षात ठेवायचं, स्टिच करताना नेहमी जो आपण जास्त कट केलेला भाग आहे तो पुढेच आला पाहिजे. तर या पद्धतीने आपण आता एक स्लीव स्टिच करून घेऊयात एकदम व्यवस्थित अशी. तर बाही जोडताना जरी आपली थोडीशी जरी चूक झाली तर आपल्या ब्लाऊजला खूप सारा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी एकदम परफेक्ट अशी बाही जॉईंट करायची आहे. तर आपली ते बाही जॉईंट करून झालेली आहे. आता आपण याला एक टिप मारून घेऊयात साईडने नॉर्मल, म्हणजे फिटिंगच्या अगोदर आपण एक कडेने टिप मारली तर आपल्याला पुन्हा फिटिंग करण्यासाठी बरं पडतं. त्यासाठी अगोदर एक आपण टिप मारून घ्यायची आहे.
तर एकदम अशी साईडने मी कडेने टीप मारून घेतली. त्यानंतर आपण दुसरी बाही देखील याच पद्धतीने डो जोडणार आहोत आणि त्यानंतर फिटिंग करणार आहोत. तर दुसरी बाही दुसरी बाही देखील याच पद्धतीने आपण आता जोडून घेतलेली आहे आणि मग साईडने एक कडेने टीप मारून देखील घेतली. तर त्यानंतर आपण इथे फिटिंग फिटिंग करणार आहोत ब्लाऊज. तर ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी जो आपल्याला मेजरमेंटसाठी ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं एकदम व्यवस्थित असं आणि खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला जिथे जिथे आपल्याला फिटिंग करायचे आहे ते इथे, म्हणजे दंडघेर, कमर, छाती, कमर या पद्धतीने आणि टिप मारून घ्यायची आहे सरळ. तर दुसऱ्या दे साईडला देखील याच पद्धतीने आपण टिप मारून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण फिटिंग देखील करून घेतलेला आहे ब्लाऊज पूर्ण पूर्ण याला आपण शिलाई टिपा मारून झालेले आहेत आपल्या फिटिंगच्या देखील. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला आणि कटिंग कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ फुल पा वॉच करा, त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायला खूप सोपे जातील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.